श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज तुमच्यापुढे छोटासा व्लॉग, व्लॉग नाही म्हणता येणार कारण फक्त मी साफसफाई करतानाच थोड्याशा तुमच्याशी गप्पा मारत आहे, थोडं मोटिवेशनल बोलत आहे, कारण कमेंट्स येतात त्या प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य होत नाही आणि त्यासाठी माझी धडपड असते की मधून अधून तरी तुमच्याशी काहीतरी गप्पा माराव्यात आणि नुसतं बसून गप्पा मारण्यासाठी माझ्याकडे अजिबात वेळ नसतो. म्हणून आज ठरवलं की चला आज काम करता करता तुमच्याशी बोलूया. आत्ता वाजले होते सकाळचे सव्वा सहा आणि माझं सगळं आवरून आत्ता शेवटचं काम म्हणजे भांडी घासणं आणि त्यानंतर माझी स्वतःचं आवरणं, म्हणजे आंघोळ झालेली आहे, स्वतःचं आवरणं म्हणजे ड्रेस वगैरे वेअर करणं आणि त्यानंतर देवपूजा, ही दोन कामं फक्त आता बाकी आहेत. बाकी सगळी कामं म्हणजे स्वयंपाक, परीचा डबा सगळं काही झालेलं आहे. कारण बरोबर पहाटे चारला उठण्याची एक सुंदर अशी सवय मी स्वतःला लावून घेतलेली आहे आणि ती आता कंटिन्यू झालेली आहे. आता त्यासाठी गजर लावण्याची किंवा कशाचीही गरज लागत नाही. आपोआप डोळे उघडतात आणि माझा मला विश्वास बसत नाही की मी पहिल्यांदा अशी सकाळी लवकर इतक्या कधीच उठलेले नाही आहे आणि आता दोन महिने सलग झाले की मी ब्रह्ममुहूर्तावर उठून जप नामस्मरणसाठी एक तास सकाळी देते आणि त्यानंतर घरातील कामं करते. एक तास अर्धा तास तरी देतेच देते. तीन चार जप असतात माझे, ते एकशे आठ वेळा मी म्हणते आणि त्यानंतर मी सगळ्या कामांना सुरुवात करते. त्यानंतर स्वच्छ अशी देवपूजा मस्त करून घेते, कारण देवपूजेशिवाय आपल्या घरामध्ये प्रसन्नता येत नाही. धार्मिकता, अध्यात्म हेच आपल्याला आयुष्यात पुढं नेतं. कारण आपल्या आयुष्यात रोज वेगवेगळे प्रसंग घडत असतात. कधी आपली निंदा होत असते, कधी नालस्ती होत असते. पण तुम्हाला सांगू का, निंदकाचे घर असावे शेजारी हे जे म्हटलेलं आहे ते चुकीचं नाही आहे. तुमची कोणीही निंदा करत असेल तर जराही डगमगून जाऊ नका, कारण नको डगमगू स्वामी देतील साथ हे आपल्या तारक मंत्रामधलं वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं. अशक्य ही शक्य करतील स्वामी हेही वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं की प्रत्येक गोष्टीला अंत आहे आणि वाईट गोष्टींचा अंत हा खूप लवकर होतो. चांगल्या गोष्टी चिरकाळ टिकतात आणि वाईट गोष्टी या लगेच संपतात. आणि जे कोणी निंदानालस्ती करतं, तुमच्या बाबतीत असं घडत असेल की तुमच्या माघारी तुमची निंदा होते, तुमच्याबद्दल वाईट बोललं जातं, किंवा आता आमच्या माझ्यासाठी सुद्धा बघा वाईट कमेंट्स समजा मला येत असतील तर ते वाईट कमेंट करणाऱ्या व्यक्तीची बुद्धी ही थोडीशी बदललेली असते, म्हणजे त्याचा स्वभाव चिडका झालेला असतो, त्याला दुसऱ्याचे चांगले पाहवत नाही. अशाच व्यक्ती फक्त दुसऱ्याबद्दल माघारी बोलतात. आपल्याला तशी वेळच येत नाही. माझ्या एकाही व्हिडिओमध्ये मी कुणाबद्दलही कधी वाईट बोलत नाही आणि व्हिडिओमध्येच कशाला, मी माझ्या आयुष्यातसुद्धा विनाकारण कधीही कुणाबद्दल वाईट बोलत नाही. राग असेल तर तो एक दोन मिनिटाचा, पण कुणाविषयी वाईट चिंतणे, कुणाची निंदानालस्ती करणे यामुळे स्वामी आपल्याला काय शिक्षा देतील हे आपणच ठरवा. खूप प्रकार असतात. कुणाला बघा पितृदोष लागतो, कुणाला घरामध्ये दोष लागतो, वास्तुदोष लागतो, कुणाला संतानप्राप्तीमध्ये अडथळे येतात, तर कुणाला आयुष्यामध्ये मुलं होतात मात्र ती बिघडतात, चांगली घडत नाहीत, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येतात. म्हणजे आपण ज्या चुकीच्या गोष्टी करतो त्याचे कर्म आपल्या मुलांना भोगावे लागतात. आणि तुम्हाला जर तशी इच्छा नसेल, तुम्हाला जर अशा अडचणी आयुष्यात येत असतील की संतान प्राप्ती होत नाहीये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये नोकरीच तुमच्या मिस्टरांना लागत नाहीये, पैसा टिकत नाहीये, आयुष्यामध्ये खूप अडचणी येत आहेत, तर अशा वेळेस तुम्ही एकच गोष्ट करा की तुमचा कर्मा साफ ठेवा, निंदा नालस्तीपासून लांब राहा, कोणाच्याही माघारी किंवा कोणाबद्दलही वाईट बोलू नका आणि अशा लोकांपासून खूप लांब राहा जे सतत वाईट बोलत असतात आणि निंदा नालस्ती करत असतात. अशा लोकांपासून लांब राहा. करू दे त्यांना जितक्या वेळा जितकी तुमची निंदा नालस्ती करायची आहे तितक्या वेळा करू दे. एक दिवस ते थकतील, एक दिवस त्यांना महाराज संकेत देतील की बाळा तू जे काही करत आहेस ते चुकीचं आहे, हा मार्ग सोड. ही बुद्धी त्यांना स्वामी देतील. त्यामुळं तुम्ही ती गोष्ट हातात घेऊ नका किंवा तुम्ही कुणाच्याही नादाला लागू नका की माझ्याबद्दल असं बोलू नको, माझ्याबद्दल असं करू नको, असं कुणालाही घरातले सासू असेल कोण असेल समजवायला जाऊ नका. कारण प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. जशी चांगली गोष्ट कायमची टिकत नाही तशी वाईट गोष्टही नक्कीच कायमची टिकत नाही, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि स्वामींनी आजपर्यंत मला प्रचंड साथ दिली आहे. मला अनेक म्हणजे आपले जवळजवळ आता किती जवळ रोजचे जर समजा दहा हजार मला बघत असतील तर एखादा प्रश्न असतो बघा जो वाईट विचारांचा व्यक्तीचा असतो की तुमचे उपाय तुमच्यावरच का काम करत नाहीत, तुमचा का संसार बिघडला किंवा तुमचा का संसार तुटला. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिली गोष्ट, मला कुणी सोडलेलं नाहीये, मी सोडून आलेली आहे. अशा काही अडचणी किंवा असे काही प्रसंग घडले की मी तिथून आलेली आहे. आज जर मी कुठलेही उपाय केले किंवा सेवा केल्या तर माझा संसार जुळून येईल याची मला खात्री आहे. पण तिथं जाण्याची जर माझी स्वतःची इच्छा नसेल तर कोणतेही उपाय किंवा सेवा करण्यात मला आत्ता इंटरेस्ट नाही. मी भरपूर उपाय सेवा करते, ते माझ्या मुलांसाठी करते, माझ्या आर्थिक प्रगतीसाठी, उन्नतीसाठी करते, माझ्या मनशांतीसाठी मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करते. आणि हो, याचे माझे सगळ्याचे कोर्सेस पण झालेले आहेत. विनाकारण फुकटचे सल्ले किंवा चुकीचे सल्ले मी कोणालाही देत नाही. आणि तुम्हीही आयुष्यामध्ये ना कायम कशात ना कशात व्यस्त राहा. घरकाम असेल, तुम्हाला जी आवड असेल, ऑनलाईन क्लासेस असतील, जिम असेल, काहीही कुठलाही कोर्स असेल करा. आयुष्य असेच वाया घालवू नका. आणि नेहमी एकच लक्षात ठेवा की कर्मा साफ ठेवा.
खूप जोरात त्रास देतो जर आपण आपले कर्म आपल्या हाताने बिघडवले तर. आता ती वेळ निघून गेली आहे की पुढच्या जन्म या जन्मीचे पुढच्या जन्मी फेडायचे, आता या जन्मीचे याच जन्मी फेडायचे आहे. मग कुठल्याही प्रकारे आपल्याला त्रास होतात आणि मग आपण विचार करतो, अरे मी काय केलं नक्की की माझ्या मागे इतके त्रास लागले. माझ्याकडूनही काही चुका झाल्या, असं नाही की मी बिनचुकीची पुतळा आहे. चुका प्रत्येकाकडून होतात, पण त्या वेळेत सुधाराव्यात आणि वेळेत त्यातून बाहेर यावं म्हणजे आपलं आयुष्य सुखकर होतं. झालेल्या चुकांबद्दल स्वामींचरणी माफी मागावी. स्वामी मोठ्या मनाचे आहेत, आपले महाराज आपल्याला नक्कीच माफ करतात आणि आपल्याला पुढे आयुष्यात साथ देतात. अशाच प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाईट घडतं ते आपल्यामुळं घडतं हे लक्षात ठेवा आणि जे काही चांगलं घडतं ते महाराजांमुळं घडतं हेही लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी चांगले वागत चला. आता माझं किचन आवरत हो होत आलेलं आहे आणि मी तरीही तुमच्याशी गप्पा मारत आहे. एकदा गप्पा मारायला लागले की खूप बोलावंसं वाटतं आणि खूप मग मेन्शन करावंसं वाटतं आणि मग काही अचानकच स्वतःच्या प्रायव्हेट गोष्टी बोलल्या जातात आणि त्याच्यावर मग निंदानालस्ती होते. तसं होऊ नये म्हणून मी यापुढं खूप जपणार आहे आणि खूप त्या गोष्टींचं म्हणजे आपणच चान्स देतो समोरच्याला बोलण्याचा, आपणच आपल्या गोष्टी सांगतो. त्यामुळं मी स्वतः आत्ता खूप आनंदी आहे. माझी कुणीही काळजी करू नका की ताई तुझं सगळं कधी नीट होईल. सगळं नीट आहे. अगदी चमच्यापासून ते सगळ्या प्रत्येक गोष्टीपर्यंतचा संसार मी पुन्हा एकदा उभा केलेला आहे आणि यासाठी खूप जिद्द लागते आणि खूप तगडा म्हणतो ना आपण, तगडं हृदय लागतं की शून्यातनं विश्व निर्माण करणे, काहीही जवळ नसताना स्वबळावर स्वहिमतीवर पुन्हा उभे राहणे, याला खूपच मोठं संघर्ष करण्याची वृत्ती लागते जी माझ्या रक्तामध्ये आहे. खूप वेळा मी हा संघर्ष आयुष्यात केला आहे आणि अजूनही कधी वेळ आली तर मी तो करायला घाबरणार नाही. एक नाही, आता त्या विषयावर मला नाही बोलायचं, जाऊ दे. पण लक्षात ठेवा की वाईट वेळ खरंच कायमची नसते. तुम्ही कधीही हे सोडून देऊ नका, म्हणजे आशा सोडून देऊ नका की ह्या गोष्टी आता अशा झाल्या म्हणजे आता परत कधीच नीट होणार नाही. सगळं काही नीट होतं, आपल्या पाठीशी महाराज आहेत. अजून एक गोष्ट जाता जाता सांगते की तुम्हाला जर कुणाला गाऊन हवे असतील तर आता ते सेलमध्ये आपण काढणार आहोत, ते गाऊन तुम्हाला नक्की घ्या. ब्युटी प्रोडक्ट्स नक्की बघा. आता इथेच व्हिडिओ मी पुढे बघा.
आत्ताच तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारल्या, म्हणजे भांडी घासून दाखवायची नव्हती मला तुम्हाला, पण मोटिवेशनल व्हिडिओला वेळ मिळत नाही. आणि आत्ता जर मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवला तर तुम्ही बघाल की घरामध्ये, सगळ्या घरामध्ये आपले प्रोडक्ट्स आहेत आणि ठेवायला जराही जागा नाही आहे. बेला माझ्यासोबत उठलेली आहे. ये ये हे बघा बेला अशी चारला बरोबर माझ्याबरोबर उठती. आत्ता सहा वाजलेत, आता माझं सगळं आवरलंय, फक्त देवपूजा राहिली आहे, कपडे बदलायचे, आंघोळ वगैरे झालेली आहे, सकाळी दारातली रांगोळी झालेली आहे. ते सगळं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन हळूहळू मी. पण आत्ता घरातला पसारा म्हणजे मला एक दोन तीन रॅक वगैरे अजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण घरात ते मावत नाही. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो असा सगळा माल आहे इकडं, इथं पण, या साईडला पण, इकडं पण, इकडं पण, इकडं पण असा सगळा माल आहे. त्यामुळं मग ब्लॉग दाखवताना थोडं हे होतं की घरात इतकं म्हणजे मला अजून सामान लावायचं आहे. हे सगळं कसलं सामान तर आपलं विक्रीचं सामान, घरातलं नाही, घरातलं सगळं लावून झालेलं आहे. आणि आता काही जास्त सामानच नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, थोडंसं सामान आहे म्हणजे गरजेपुरतं सगळं आहे. आणि आता थोड्या वेळातच मी सगळं आवरणार, माझं देवपूजा करणार आणि व्हिडिओ पहिले करून घेते. व्हिडिओ झाले की जे मी पॅकिंगला बसते. काल तर सकाळी आठ ते संध्याकाळी सात पॅकिंग करत होते. सात वाजता उठून पुन्हा किचन कट्टा वगैरे आवरून चहा घेऊन स्वयंपाक करून पुन्हा रिप्लाय देत बसले. ते रात्री बारा बारा साडे अकरा झाले असतील मला वाटते, साडे अकरापर्यंत रिप्लाय देत होते. तरीही रिप्लाय द्यायचे राहतात, त्यामुळं थोडंसं समजून घ्या. मला तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची सहानुभूती मिळवायची नाही आहे. माझं काम आहे ते की मी तुम्हाला वस्तू वेळेत देणं, पण होतो उशीर माझ्याकडून थोडासा, मात्र मला समजून घेता तुम्ही सगळेजण. आणि आपला सगळा ऑडियन्स खूप चांगला आहे जो मला अगदी व्यवस्थित समजून घेतो आणि असेच घेत राहाल अशी आशा व्यक्त करते. तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्समधलं काहीही हवं असेल, B B cream, H D cream, face wash, shampoo, oil, हे सगळं ऑर्गॅनिक आपल्याकडे, कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक, काजळ हे सगळं आपल्याकडे ऑर्गॅनिक मिळतं, तर तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. शिकेकाई साबण, पंचामृत साबण, त्याचप्रमाणे कापूर साबण, ॲलोवेरा साबण, मुलतानी साबण असे अनेक प्रकारचे साबणही आपल्याकडे मिळतात. गोल्ड साबण, गोल्ड फेस वॉश जो चेहऱ्यावर लगेच चमक आणतो असे सुद्धा आपल्याकडे साबण आहेत. पिगमिटेशनचा कॉम्बो पॅक आहे, शॅम्पूचा कॉम्बो पॅक आहे ज्याच्यामुळे तुमची हेअर गळती वगैरे सगळं काही थांबतं. असे अनेक प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. तुम्हा गाऊन भरपूर आहेत, गाऊनचे व्हिडिओ बघा. गाऊन अतिशय छान छान गाऊन मी आणलेले आहेत. एखादा लाईव्ह घेणार आहे गाऊनचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसे गाऊन आहेत ते. आणि अशा प्रकारे माझे आत्ता सकाळचे वाजले आहेत साडेसहाला पाच कमी आणि आता फक्त राहिलेले आहे देवपूजा, बाकी सगळं काम झालेलं आहे. हा पसारा आवरण्यासाठी एक दोन रॅक मी आता मागवणार आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं लावून घेणार आहे. तर परत भेटेन अशाच एखाद्या छोट्याशा व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत कंटिन्यू राहा. बेलाला बाय बाय करा. Bela bye bye. Bela.